Shri Swami Samarth, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलला अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. दहा जून रोजी आलेली आहे वटपौर्णिमा. मंगळवारी मंगळवारी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी वटपौर्णिमा आलेली आहे. तर सर्वच जण अगदी दहा तारखेलाच वटपौर्णिमेची पूजा करणार आहेत. अकरा तारखेला भलेही उगवती पौर्णिमा असली तरी देखील आपल्याला वटसावित्रीची वडाची पूजा, हे आपल्याला वडाच्या झाडाची पूजा आपल्याला दहा तारखेला मंगळवारीच करायची आहे. बघा, सण सौभाग्याचा, मांगल्याचा, नवरा बायकोच्या पवित्र नात्याचा असा हा सण आहे, तो म्हणजे वटसावित्रीचा सण आहे. तर वटसावित्रीचा सण हा अतिशय शुभ असा दिवस असतो. ह्या शुभ दिवशी आपल्याला सकाळी पहाटे लवकर उठायचे असते. आपली जी नित्यकर्मे नित्यकार्य आहेत ते सर्व काही लवकर आटपून घ्यायची असतात. आपली देवपूजा, आपल्याला सर्व देवांना आंघोळ घालायची आहे, सर्व देवांची छान स्वच्छ अशा प्रकारे त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर सूर्यदेवाला देखील ह्या दिवशी जल अर्घ्य देण्याला अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. बघा, ज्यांच्या घरामध्ये विवाहयोग्य मुलं मुली आहेत परंतु त्यांच्या लग्नामध्ये अडचणी येत आहेत, मग ती अडचण कोणत्याही प्रकारची असू द्या, तर ती अडचण पूर्ण संकट जी काही आहेत ती निवारण्यासाठी तुम्ही नक्कीच वटसावित्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी मुलं मुली आहेत त्यांच्या हातातून सूर्यदेवांना नक्कीच जल अर् जल अर्घ्य द्या. आणि जल अर्घ्य देताना तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर सेंधव नमक म्हणजे सेंधव मीठ आणि त्याच्यामध्ये एक गुळाचा खडा नक्कीच त्याच्यामध्ये घाला. हळद कुंकू अक्षता तांब्याच्या लोट्याच्या पाण्यामध्ये घाला आणि ते जल आपण सूर्यदेवांना अर्घ म्हणून त्यांना नक्कीच त्यांच्या हातातून द्या. नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये लवकरात लवकर लग्न जुळण्याचे चान्सेस, लग्नयोग हे लवकरात लवकर सूर्यदेवाच्या कृपाने नक्कीच येतील. तर त्याचप्रमाणे वटसावित्रीच्या पूजेच्या दिवशी आपल्याला म्हणजे दहा जून मंगळवारच्या दिवशी आपल्याला छान सर्व ज्या बायका आहेत त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी छान तयार होतात, मेकअप वगैरे करतात, छान आपल्या देवांची पूजा करतात. अगदी वडाचं पूजन करेपर्यंत, वडाच्या झाडाचं पूजन करेपर्यंत उपवास व्रत करत असतात. त्याचबरोबर जे वर्किंग आहेत, जे ऑफिसला वगैरे जातात, तर त्यांच्या बी टाइम म्हणजे त्यांच्या शेड्यूलमुळे त्यांना वडाचे पूजन करणे शक्य नसेल तर त्यांनी देखील काही हरकत नाही वडाचे पूजन केले नाही तर तर त्यांनी फक्त जे यूट्यूबला वडाची वटसावित्रीची कथा आहे ती तुम्ही ऐकली तरी देखील चालेल, परंतु तुम्ही इतर जे नियम आहेत ते नक्कीच पाळू शकता, फॉलो करू शकता. तर वटसावित्रीच्या दिवशी आपल्याला कोणत्या शुभ रंग जे आहेत त्यांची सा म्हणजे रंग हे प्रत्येक शुभच असतात. प्रत्येक रंगाची ही आपापली ही वेगळी बाजू असते. प्रत्येक रंगाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. परंतु असे काही दिवस नेमून दिलेले असतात की अशा ह्या शुभ दिवशी, शुभ पर्वांच्या दिवशी आपल्याला ह्या या रंगाचीच वस्त्रे परिधान केली पाहिजे आणि ह्या या रंगाचे वस्त्र आपण जेव्हा धारण करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये शुभ गोष्टी घडू लागतात. आपल्या आयुष्यामध्ये शुभ सकारात्मक विचार गोष्टी यायला सुरुवात होतात. म्हणून प्रत्येक रंगाचं हे स्वतःचं वेगवेगळं महत्त्व आहे. म्हणून कोणताही रंग शुभ आहे किंवा अशुभ आहे असा कोणताही ह्याच्यामध्ये वाद येत नाही. त्याचबरोबर वटसावित्री हा अत्यंत शुभ दिवस आहे. नवरा नवरीच्या, नवरा बायकोच्या पावित्र्याचा, त्यांचा जो एकोपा असतो, त्यांच्या नात्यामधील एकोपा आहे तो जपण्याचा दिवस आहे. त्यांचा म्हणजे नवरा बायकोचा हा दिवस असतो. प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याचं दीर्घायुष्य, दीर्घायु वाढण्यासाठी हा उपवास करत असते. यमदेवाला ह्या दिवशी आपण नक्कीच अगदी मनापासून त्यांचे पूजन करतो आणि त्यांना आपण साकडं देखील घालत असतो की माझ्या पतीचे, माझ्या नवऱ्याचे आयुष्य हे वाढत राहू दे, म्हणून आपण त्यांच्या चरणी देखील प्रार्थना करत असतो. त्याचबरोबर वटसावित्रीची कथा आहे ही देखील म्हणजे मंदिरामध्ये वगैरे तुम्ही कुठे जात असाल वटसावित्रीच्या दिवशी, ज्या ठिकाणी वडाचे झाड असेल त्या ठिकाणी सर्व बायका बसलेल्या असतात. म्हणजे पूर्ण ते असं एक ग्रुप वगैरे असतो, त्या ठिकाणी त्या कथा वगैरे सांगतात. त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच जाऊन बसू शकता, त्या कथा ऐकू शकता. त्याचबरोबर वटसावित्रीच्या दिवशी आपण गोड वर्ण म्हणजे पूर्ण वर्णाचा नैवेद्य करत असतो आणि हा नैवेद्य घेऊन आपण वडाच्या जेव्हा पूजन करायला जातो तेव्हा हा नैवेद्य देखील घेऊन जातो आणि वडाच्या पूजे झाडेला झाडाला देखील हे नैवेद्य आपण अर्पण करत असतो. तर अशा शुभ दिवशी आपल्याला कोणत्या शुभ रंगाची साडी नेसायची आहे, परिधान करायची आहे हे तुम्हाला मी आता आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर आपला हा व्हिडिओ प्रथमच पाह-, पाहत असाल, आपल्या चॅनलवर प्रथम आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज नक्कीच तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचतील. तर आपल्याला वटसावित्री या शुभ दिवशी आपल्याला पाच रंग म्हणजे दोन हजार पंचवीसच्या या वर्षामध्ये पाच रंग हे शुभ रंग म्हणून वटसावित्रीच्या दिवसासाठी नेमून दिले गेलेले आहे. अगदी पंचांगानुसार आहेत, शास्त्रानुसार आहेत. आपल्याला हे पाच रंग घालायचे आहे. यापैकी कोणताही रंग आपण साडी या दिवशी नेसू शकतो. सर्वात प्रथम पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. आता हिरवा रंग हा पूर्ण देवीच्या म्हणजे आपण कुठल्याही देवीची ओटी भरत असू तेव्हा सर्वात प्रथम आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये पटकन हिरवा रंग येतो, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा महादेवांशी अत्यंत जवळीक म्हणजे त्यांच्याशी अगदी त्यांचं खूप घट्ट नातं आहे हिरव्या रंगाशी. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण शिवपार्वतीचे पूजन करतो, म्हणून ज्या दिवशी म्हणजे अशा शुभ दिवशी वटसावित्रीच्या शुभ पर्वाच्या दिवशी जर तुम्ही हिरव्या रंगाची साडी घालणार, हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान करून तुम्ही वडाचे पूजन करणार तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तर नक्कीच तुमच्या नवरा बायकोमध्ये जे नातं आहे ते अधिकाधिक घट्ट होत जाईल आणि त्याचबरोबर तुम्हाला शिवपार्वतीचा आशीर्वाद देखील नक्की मिळेल. आणि शिवपार्वतीचा आशीर्वाद ज्या जोडप्याला मिळतो तो जोडपं अत्यंत वै त्यांचं जे वैवाहिक जीवन आहे अत्यंत सुखाचे कल्याणकारी होऊन होत जाते आणि तुमच्या पतीला नक्कीच दीर्घायु देखील नक्कीच मिळेल. म्हणून तुम्ही सर्वात प्रथम जो रंग आहे तो हिरवा रंग आहे. हिरवा रंगाची साडी प्रत्येक गृहिणीकडे असते, प्रत्येक महिलेकडे आहेच आहे हिरवा रंग. साडी नसेल तर तुम्ही ह्या दिवशी जर तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर तुम्ही ड्रेस घातलात तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या वटसावित्रीच्या पूजेला किंवा मग आपण इतर कोणतीही पूजा करत असू, कोणत्याही देवी देवतांची असो, कोणतीही सेवा करू, काहीही आपण पूजन करताना सर्वात प्रथम हळदी कुंकूला सर्वात प्रथम मान दिला गेलेला आहे. तर हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा रंग आहे लाल. तर हळदी ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर लाल रंग आई महालक्ष्मीला प्रिय आहे. त्याचबरोबर शक्तीचे प्रेमाचे प्रतीक देखील लाल रंग आहे. म्हणून तुम्ही लाल रंगाची किंवा पिवळ्या रंगाची साडी या दिवशी नेसली तरी देखील अतिशय उत्तम ठरणार आहे. लाल रंग आणि पिवळा रंग भगवान विष्णू आणि आपल्या महालक्ष्मीला एकत्रित आपल्या घरावरती प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत शुभकारक असा हा रंग आहे. म्हणून तुम्ही ह्यापैकी कोणताही रंग नक्कीच घालू शकता. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजन केले जाते, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची कृपा प्राप्ती होते, ज्या घरामध्ये भगवान विष्णू स्वतः आगमन करतात, त्या घरामध्ये माता महालक्ष्मी ही स्वतः त्यांच्या पाठोपाठ नक्की येत असते. म्हणून आपण बघा प्रत्येक गुरुवारी किंवा अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवारी आपल्या उंबरठ्यावरती देखील हळदीचे लेपन करत असतो. मग हळद ही पिवळ्या रंगाची आहे आणि ह्याचा थेट संबंध हा भगवान विष्णूंशी येतो. म्हणून तुम्ही पिवळा रंग किंवा लाल रंगाची साडी, ड्रेस तुम्ही नक्कीच घालू शकता. त्याचबरोबर पोपटी रंग, मोरपंखी रंग, गुलाबी रंग अथवा केशरी रंग ह्या रंगाची साडी देखील तुम्ही वटसावित्रीच्या दिवशी नक्की घालू शकता. आता कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही, म्हणजे वर्ज्य आहे ह्या दिवशी, शुभ दिवशी आपल्याला ह्या रंगाची साडी घालणे वर्ज्य आहे. तर सर्वात प्रथम आहे तर तो म्हणजे काळा रंग. आता काळा रंग हा काही अशुभ असा रंग नाही आहे, फक्त ह्या दिवशी आपल्याला तो रंग वर्ज्य करायचा आहे. कारण आपण वटसावित्रीचे पूजन हे सौभाग्यासाठी करत आहोत, म्हणून सौभाग्याचे पूजन करताना आपल्याला काळा रंग आवर्जून वर्ज्य करायचा आहे. आपण जर शनिदेवतांची वगैरे पूजन करत असू, काळभैरवांची पूजन करत असू तर त्या दिवशी तुम्ही काळा रंग म्हणजे आवर्जून काळा रंग तुम्ही परिधान करायचा आहे. फक्त अशा वटसावित्रीच्या सौभाग्याच्या दिवशी आपल्याला काळा रंग वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर पांढरा रंग, पांढरा रंग तर हा अशुभ रंग अजिबात नाही, कारण स्वतः महादेवांना अतिशय प्रिय असा हा रंग आहे. आपण जेव्हा श्रावण सोमवार करत असतो किंवा एरवी सोमवारी आपण जेव्हा भगवान महादेवांच्या शिवालयामध्ये जातो तेव्हा पांढरे वस्त्र नक्कीच परिधान करत असतो. तर हा काही अशुभ रंग नाही, परंतु सौभाग्याच्या दिवशी पांढरा रंग घालणे आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला ते वर्ज्य केले गेलेले आहे. म्हणून पांढरा रंग घालून वटाची साव म्हणजे वटसावित्रीची वडाचे पूजन आपल्याला करायचे नाही. त्याचबरोबर जो डार्क निळा रंग असतो त्याच्यामध्ये काळ्या रंगाची छडा नक्कीच दिसून येते, असा हा रंग देखील आपल्याला ह्या दिवशी परिधान करायचा नाही. तर कोणत्या रंगाचं घा साडी आपल्याला घालायची आहे, कोणत्या रंगाची नाही घालायची तुम्हाला नक्कीच कळाले असेल, कारण की वटसावित्री हा दिवस, हा पर्व अतिशय शुभ असा दिवस आहे. माता महालक्ष्मीचे आगमन होणारा, आगमन आपल्या घरामध्ये तिचे आगमन म्हणजे तिला स्वतः खेचून आणणारा हा दिवस आहे. कारण प्रत्येक गृहिणी वटपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये छान घर आपलं छान नीटनेटकं स्वच्छही ठेवत असते, आपल्या देवांची छान स्वच्छ आंघोळ वगैरे घालून पूजन केलेले असते, आपल्या घरामध्ये छान सुशोभित वातावरण असतं, सकारात्मक वातावरण असतं आणि अशा सकारात्मक वातावरणामध्ये माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच आगमन करत असते, प्रवेश करत असते. म्हणून वटपौर्णिमा हा माता महालक्ष्मीसाठी देखील समर्पित असा दिवस असतो. म्हणून तुम्हाला जे शुभ रंग आहेत, जे शुभ दिवस त्या घालायचा आहे त्या दिवसामध्ये ते सांगितलेले आहे, तुम्ही नक्कीच या रंगांपैकी कोणताही एक रंग तुम्ही नक्कीच घालू शकता. त्याचबरोबर आपण वटसावित्रीची पूजा करताना साडी वगैरे घालून जातो, छान असा सुंदर गोंडस असा मेकअप वगैरे करतो, तर त्या मेकअप म्हणजे मेकअप करून झाल्यानंतर देखील आता सर्वीकडे आर्टिफिशियल दागिने घालण्याचे ट्रेंड्स चालू आहे, परंतु वडाचे म्हणजे वडाचे झाडाचे पूजन करताना आपल्या अंगावरती एक तरी सोन्याचा दागिना नक्की असावा. मग ह्याच्यामध्ये आपण जे शॉर्ट गंठन मंगळसूत्र आपण घालतो तर त्याच्यामध्ये ह्या दोन वाट्या असतात, त्याला डोरले असे म्हणतात, आणि काळे मणी ह्याला अत्यंत महत्त्व दिले गेलेलं आहे. तुम्ही भलेही कितीही मोठे मोठे ज्वेलरी वगैरे घाला, परंतु एक छोटंसं सोन्याचा दागिना मंगळसूत्र हे तुमच्या गळ्यामध्ये नक्की असलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या हातामध्ये तुम्ही जर तुम तुमच्या ड्रे ड्रेसला साडीला मॅचिंग असे बँगल्स बांगड्या वगैरे घालणार आहात तर तुम्ही नक्की घाला, आवर्जून घाला, परंतु त्या बांगड्यांमध्ये एक एक का होईना दोन्ही हातामध्ये आपल्याला काचेची बांगडी ही नक्की घालायची आहे. काचेची बांगडी वडाचे पूजन करताना नक्की घालायची आहे.
किंवा मग तुम्ही पूर्ण जो काचेचा बांगड्यांचा हिरव्या रंगाचा सेट असतो तो तुम्ही घातला तर अतिउत्तम ठरणार आहे. कारण हा दिवसच सौभाग्याचा आहे. हा दिवस आपण आपल्या नवऱ्यांसाठी व्रत करत असतो. मग आपल्या नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढण्यासाठी आपण एवढे व्रत करतो, एवढा दिवसभर उपवास करणार आहोत, नाना परीचे व्रत वैकल्य सेवा वगैरे आपण ह्या दिवशी करणार आहोत, तर आपल्याला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालायला काही हरकत नाही. तर नक्कीच तुम्ही मॅचिंगच्या बांगड्या घातल्या तरी देखील चालणार आहे, परंतु दोन्ही हातामध्ये एक एक का होईना काचेची हिरव्या रंगाची बांगडी नक्की आवर्जून घाला. तर अशा प्रकारे आपल्याला वटपौर्णिमा वटसावित्री साजरी करायची आहे. असे शुभ रंग जे दागिने असू द्या कोणत्याही, किंवा मग बांगड्या असू द्या, किंवा मग आपल्याला जी साडी ड्रेस घालायची आहे ते शुभ रंग परिधान करूनच सौभाग्यवती होऊनच आपल्याला हे दिवस साजरा करायचा आहे. यमाकडून सत सत्यवानाला देखील तिच्या बायकोने सावित्रीने जेव्हा खेचून आणलेला आहे तर तो हा दिवस आहे, म्हणजे वटपौर्णिमेचा दिवस आहे. म्हणून वटपौर्णिमा सगळीकडे साजरी केली जाते आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांचं दीर्घायु वाढवण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर काही आणखीन डाऊट्स असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की विचारू शकता. न पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली. Bye bye.